Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.
आज
घे थोडं दाबून घ्या, आज थांबतो.
karjat मतदारसंघातील महायुतीच्या सर्व घटक पक्षांची समन्वय समितीची बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. आणि या बैठकीसाठी मावळचे लोकप्रिय खासदार श्रीरंग आप्पा बारणे साहेब आणि पनवेल मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब आणि भारतीय जनता पार्टी पार्टीचे maval मतदारसंघाचे प्रमुख असणारे आमचे बाळासाहेब पाटील आणि मी या karjat मतदारसंघाचा आमदार म्हणून आणि सर्वच महायुतीचे घटक पक्षाचे प्रमुख, जिल्हा प्रमुख, सगळे प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. आमची समन्वय समितीची आजची बैठक आम्ही सगळे महायुतीचे सगळेच पदाधिकारी म्हणून एकत्रपणे या ठिकाणी येऊन maval लोकसभेचे लोकप्रिय खासदार महायुतीचे श्रीरंग आप्पा बारणे साहेब यांना मोठ्या फरकाने विजयी करण्यासाठी दोन वेळा लोकसभेमध्ये खासदार म्हणून ते निवडून गेले, यावेळी तिसऱ्यांदा पुन्हा एकदा त्यांना लोकसभेमध्ये पाठवायचे आहेत असा निर्धार आम्ही साऱ्या महायुतीच्या घटक पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी केलेला आहे. आजपासून सगळे घटक पक्ष आम्ही एकत्रपणे येऊन पुढील नियोजन जे आहे ते आम्ही आता गाव बैठका असतील, पंचायत समितीच्या बैठका असतील, याचं नियोजन महायुतीच्या माध्यमातून केलं जाईल आणि एक मोठा मेळाव्याचं आयोजन संपूर्ण माव karjat मतदारसंघातून या ठिकाणी महायुतीचं केलं जाईल.
अ, आमदार साहेब, आपला या- याच्यामध्ये महायुतीमध्ये पाच घटक पक्ष, आज सर्व घटक पक्षाचे पदाधिकारी होते का?
हो हो आज सगळ्या महायुतीच्या पाच जे घटक पक्ष आमच्याबरोबर आहेत, भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते, शिवसेनेचे शिंदे गटाचे सगळे पदाधिकारी आमचे उपस्थित होते, त्यानंतर राष्ट्रवादीचे अजितदादा गटाचे सगळे पदाधिकारी उपस्थित होते, मनसेचे सगळे पदाधिकारी उपस्थित होते, आर पी आयचे सगळे पदाधिकारी उपस्थित होते. अशा पद्धतीने सगळे महायुतीचे प्रमुख पदाधिकारी आज या ठिकाणी उपस्थित होते.
खासदार साहेब, आपण अ, दहा दिवसापूर्वी आपली उमेदवारी अ, मुख- मा- माननीय मुख्यमंत्री साहेबांनी जाहीर केली, परंतु स- महायुतीचे एकत्रित मिटिंग घ्यायला एवढे दिवस का लागले?
असं काही नाही, महायुतीची सगळ्या विधानसभेची बैठक ही प्रक्रियेप्रमाणे या पाच सहा दिवसात चालू आहे. आज पिंपरी चिंचवडची झाली, मावळची झाली, परत कर्जतची झाली. हे कसं आहे, पदाधिकारी सगळ्या पक्षाचे, महायुतीच्या घटक पक्षाचे एकत्रपणे येऊन पुढच्या प्रचाराचं नियोजन करण्याच्या संदर्भामध्ये एकमत होऊन ते आज करतात. त्याच्यामुळे या मतदारसंघामध्ये महायुतीची प्रचंड ताकद आहे. maval लोकसभा मतदारसंघामध्ये विरोधी पक्षाला कुठल्याही प्रकारचं मतदार येणाऱ्या निवडणुकीमध्ये स्थान देणार नाही. साई विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे आमदार आहेत, महायुतीच्या पक्षाच्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ताकद राहिलेली आहे आणि या दृष्टिकोनातून या मतदारसंघामध्ये आज प्रमुख पक्षाचे सर्व नेते मंडळी एकत्रपणे आलेले आहेत.
Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.